शेतकरी बंधूंनो, आता खरीप तोंडावर आलेला आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये नंबर एकचं पीक सोयाबीन झालेलं आहे. आणि गेल्या वर्षीच्या खरीपाचा जर आता आपण अनुभव घेतला तर अनेक शेतकऱ्याकडे येलो मोझाईक म्हणजे मराठीमध्ये त्याला आपण सोयाबीनवरील पिवळा रोग, पिवळा रोगाचा प्रादुर्भाव अनेक ठिकाणी झाला होता आणि त्यामुळे उत्पादन घटलेलं होतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हा जो पिवळा रोग आहे किंवा येलो मोझाईक रोग रोग आहे सोयाबीनवरला, ते जर आपल्या शेतामध्ये येऊ द्यायचा नसेल किंवा प्रमाण कमी करायचं असेल तर कोणती काळजी घेतली पाहिजे ज्यामुळे आपल्या शेतामध्ये तो दिसणार नाही. याविषयी माहिती सांगण्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे कृषी विद्यावेत्ता अरुण गुट्टे साहेब इथं माझ्याबरोबर आहेत. तर आपण त्यांच्याकडून या रोगाच्या व्यवस्थापनासाठी सविस्तर माहिती देणार आहोत. तर नमस्कार गुट्टे साहेब.
नमस्कार सर.
गेल्या वर्षी पिव जो सोयाबीनवरला येलो मोझाईक रोग आहे जो की व्हायरसमुळे येतो, त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं. हा पिवळा जो रोग आहे, पानावर येणारा पिवळा रोग जर येऊ द्यायचा नसेल तर शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सर, हा येलो मोझॅक
हां, बोला बोला.
हा जो रोग आहे हा आपण आता सांगितल्याप्रमाणे तो व्हायरल रोग आहे. व्हायरसमुळं हा या रोगाचा प्रसार मराठवाड्यामधल्या सोयाबीन उत्पादक पट्ट्यामध्ये होत आहे. गेल्या वर्षीचा विचार जर केला आपण दोन हजार तेवीसचा तर अनेक भागामध्ये या येलो मोझॅक रोगामुळं शेवटच्या टप्प्यामध्ये सोयाबीनचं उत्पादन बऱ्यापैकी घटलं होतं.
घटलं होतं, बरोबर.
ह्या सोयाबीन मोझॅकचा जो प्रादुर्भाव आहे हा तीन टप्प्यामध्ये आपण त्याच्याविषयी चर्चा करूया.
बर.
पहिला जो टप्पा आहे हा रोग येतो कशामुळे किंवा वाढतो कशामुळे, त्याच्या कारणं आपण अगोदर बघूया आणि मग नंतर त्याच्या उपाययोजना आणि भविष्यकाळामध्ये मराठवाड्यामधल्या ज्या सोयाबीन उत्पादक पट्ट्यामध्ये अजून पुढच्या पंचवीस वर्षामध्ये सोयाबीन टिकून राहील या दृष्टीने आपल्याला काय प्रयत्न करावायचे या येलो मोझॅक रोगाच्या संबंधी यावर आपण चर्चा करू.
हां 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 बर.
तर पहिला जो मुद्दा आहे तो हा रोग कशामुळे येत आहे. मित्रांनो, हा रोग सोयाबीन उत्पादक पट्ट्यामध्ये येण्याच्या पाठीमागे एक तीन कारणं आहेत. पहिलं जे कारण प्रामुख्याने आहे ते म्हणजे या पिकाची जी काही लागवड बिगर हंगामी लागवड आपण करत आहोत, या बिगर हंगामी लागवडीमुळे किंवा या सोयाबीन पिकामधला मोझॅक रोग वाढत आहे. मग बिगर हंगामी सोयाबीनची लागवड कधी होते? कधी हिवाळ्यात लागवड करतो, कधी उन्हाळ्यात करतो, कधी मे महिन्यामध्ये लागवड चालू करतो. तर या कालावधीमध्ये टेम्परेचर जास्त असल्यामुळे या पिकावर वर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि पांढरी मा माशीमुळे या रोगाचा प्रसार एका झाडाहून दुसऱ्या झाडावर किंवा एका शेतातून दुसऱ्या शेतामध्ये या रोगाचा प्रसार वाढत असतो.
हां बरोबर.
हा पहिलं प्रमुख कारण आहे जे बिगर हंगामी सोयाबीनची लागवड. आता आपण दुसरा जर विचार केला तर अनेक जाती आता आपल्या भागामध्ये उपलब्ध झालेली आहेत.
हां.
काही जाती या रोगाला लवकर बळी पडत आहे आणि त्या काही जातीमध्ये प्रामुख्याने या रोगाचा प्रादुर्भाव जास्त वाढत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे.
हं. बरं.
जर आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले एम ए यू एस ची जर सिरीज जर पाहिली म्हणजे सहाशे बारा आपण पहा, एकाहत्तर नंबर, एकशे अठ्ठावन्न, एकशे बासष्ट, आत्ता नवीन रिलीज झालेली सातशे पंचवीस, या जातीमध्ये येलो मोझाईक या रोगाचा प्रादुर्भाव नाही आहे.
हां. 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 हं. बरं.
याचं प्रम प्रमुख कारण म्हणजे या जाती या रोगासाठी रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या जाती आहेत, या जाती बळी पडत नाहीत, हे दुसरं कारण आहे.
ओके. हां. बरं.
आणि तिसरं जे कारण आहे त्या तिसऱ्या कारणामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव या पिकामध्ये वाढत चालल्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव वाढत. आता पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव का वाढतोय, तर ज्या ज्या वेळेस पावसाचे खंड पडतात किंवा एखादी पीक बिगर हंगामीमध्ये घेतल्यानंतर तापमान जर वाढलं तर तापमान वाढले की रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव वाढतो, यामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि पांढऱ्या माशीला पिवळा कलर हा फार आवडत असतो, म्हणून आपण पिवळे चिकट सापळे वापरतो या किडीच्या नियंत्रणासाठी.
हं. हं. बरं. हां. हां. बरोबर.
मग येलो मोझाईकचा रोग सुद्धा, रोगाचा कलर सुद्धा पिवळाच आहे आणि त्यामुळे पांढऱ्या माशा पिवळ्या कलरवर येऊन बसतात, पिवळ्या कलरच्या पानावर आकर्षित होतात, तिथला रस शोषण करून दुसऱ्या झाडावर किंवा दुसऱ्या शेतामध्ये जाऊन बसल्या की आपण तिथल्या झाडा ह्याच्यावर प्रसार होतो.
हां. हां. आकर्षित होतात. बरोबर.
मी तुम्हाला एक उदाहरण सांगेल की लातूर जिल्ह्यामध्ये मागच्या दोन हजार तेवीसच्या हंगामामध्ये असे तीन प्लॉट होते, ज्या तिन्ही प्लॉटची पेरणी, एक प्लॉट होता अकरा मेला पेरणी झाली होती, दुसरा प्लॉट होता चौदा मेला पेरणी झाली होती आणि तिसरा प्लॉट होता दोन जूनला पेरणी झालेली होती.
हं. हं.
तर या तिन्ही प्लॉटमध्ये जुलैच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या ह्याच्यामध्ये एवढा येलो मोझाईकचा प्रादुर्भाव वाढला तर हे तिन्ही प्लॉट उपटून टाकून जेसीबीने खड्डा घेऊन त्या ठिकाणी पुरून टाकून आपल्याला नष्ट करावे लागले, जेणेकरून त्याचा प्रसार दुसऱ्या शे शेतामध्ये होणार नाही.
हं. हं. बरं. हं.
म्हणून शेतकरी बांधवांना महात्मा फुले कृषी विद्यापीठाची एक नवीन शिफारस आलेली आहे, ती शिफारस आगल्या अगोदर लक्षात घ्यावी लागेल.
हं.
ही शिफारस अशी सांगते की सोयाबीनची पेरणी ही मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानंतरच करावायची आहे, म्हणजे सात जूनच्या नंतर करावायची आहे.
हं. बरोबर आहे.
सात जूनच्या अगोदर सोयाबीनची पेरणी करू नये अशी एक नवीन शिफारस आली.
हां. बरं.
तर हे प्र प्रामुख्याने हे तीन कारणं आहेत जे येलो मोझाईक हा रोग वाढण्याच्या पाठीमागे ही कारणं कारणीभूत आहे.
हां. वाढण्यास. बरोबर.
आपण हा रोग आल्यामुळे उत्पन्नात कशी घट होते ते बघूया.
हां.
हा रोग जर फुलोरा अवस्थेच्या अगोदर जर आला तर वाढा झाडाची वाढ ही स्टंटेड राहते, खुंटते.
हां. कोणते? हं.
पिवळे जरद पानं पडल्यामुळं प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते, अन्न तयार होत नाही आणि पानामध्ये अन्नच तयार नाही झालं तर शेंगामध्ये दाना भरत नाही, छोटा पडतो.
हां. बरोबर. हां. भरत नाही किंवा छोटा पडतो.
त्याचबरोबर या रोगामुळे जशी झाडं काय म्हणतात त्याला वाढ खुंटलेली राहते किंवा स्टंटेड राहतात, बुटके होतात, तर त्या त्याचा जर विचार केला तर आपण जवळपास पंचवीस टक्क्यापासून ते सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंतचा लॉस या पिकामध्ये होऊ शकतो.
वाढ खुंटते. बुटके झाडं होतात, बुटके. हं. हं.
मग आपण ह्याच्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजे?
हं.
त्यामध्ये उपाययोजनेमध्ये पहिली जी उपाययोजना आहे,
हं.
जिल्ह्यामधल्या किंवा मराठवाड्यामधल्या किंवा राज्यामधल्या शेतकऱ्यांनी एक ठराव ठराव घेतला पाहिजे की सोयाबीनची बीज बीजोत्पादन करण्यासाठी किंवा कमर्शियल उत्पन्न घेण्यासाठी मी बिगर हंगामी सोयाबीनची लागवड करणार नाही.
हं. हं. करणार नाही. बरोबर.
म्हणजे मृग नक्षत्राचा पाऊस झाल्यानंतर जी पेरणी होणार आहे तेवढीच एक पेरणी जर आपण ठेवली तर या रोगाचा प्रादुर्भाव आटोक्यात यायला आपोआप मदत होईल.
हां. बरोबर.
ही पहिली उपाय उपाययोजना.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का, जर टप्प्याटप्प्यानं जर सोयाबीनची पेरणी केली तर त्याला अनेक पुढचे अनेक काला म्हणजे जास्त दिवसासाठी त्याला खाद्य उपलब्ध होतं पांढरी माशी वाढण्यासाठी, असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही सर, जर आपण सात जून नंतर टप्प्याटप्प्याने जर पेरणी केली तर या पेरणीमध्ये येलो मोझॅकचा प्रादुर्भाव वाढत नाही.
हां. हां. हं. हां.
परंतु जर हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये जर सोयाबीनची आपण लागवड करत असाल तर या सोयाबीनमध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढून येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव वाढतो.
हां. हां, हां. हां. म्हणजे त्याला वर्षभर खाद्य मिळतं असंच म्हणायचं ना?
येस सर, वर्षभर खाद्य मिळतं आणि दुसरं तापमान वाढल्यामुळे त्या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतो, संख्या वाढते आणि पांढरी माशी ही कारणीभूत आहे येलो मोझॅक रोग वाढण्यासाठी.
हां. हां. आणि पॉप्युलेशन वाढतं. हां. संख्या वाढते. हं. बरोबर, बरोबर.
तर ही पहिली उपाययोजना. दुसरी जी उपाययोजना करा करावयाची आहे ती फुलोरा अवस्थेच्या अगोदर शेतामध्ये एक पाच पंचवीस झाडावर येलो मोझॅक रोग दिसत असतो.
हां.
जर शेतकऱ्यांनी ती पानावर पिवळ्या कलरचे डब्बे डब्बे पडलेले जे काही झाडं आहेत अशी झाडं उपटून शेताबाहेर आणून खड्डा घेऊन जर गाडून टाकली तर याचा प्रसार पुढे होणार नाही.
हां. हां. बर. बर.
आणि ती झाडं तशीच जर ठेवून दिली तर पुढच्या पंधरा दिवसामध्ये त्या शेतामधले पंचवीस टक्के झाडं तशा प्रकारची प्रादुर्भावित पसरतो.
हां. आणखी प्रादुर्भाव पसरतो. बरोबर.
म्हणून जेव्हा केव्हा आपल्याला निदर्शनास येतं की अशी झाडं शेतामध्ये उगवलेली आहेत तर ती उपटून टाकून नष्ट केली पाहिजे.
बर.
तिसरी उपाययोजना, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव कुठल्याही परिस्थितीमध्ये नियंत्रणात ठेवला पाहिजे.
बरोबर.
मग तो पिवळ्या कलरची चिकट सापळे वापरून सुद्धा करू शकतो किंवा थायोमिथोक्झाम सारखं किंवा पाच टक्के निंबोळी अर्काचं सारखी जी फवारणी आहे या कीटकनाशक या फवारणीच्या माध्यमातून या येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकतो.
हां. हां, कीटकनाशक.
अशा प्रकारे हे तीन उपाययोजना आहेत ज्या उपाययोजनेच्या आधारे येलो मोझॅक रोग नियंत्रणात आणू शकतो.
हं.
मित्रांनो, याबरोबरच अ, अनेक ठिकाणी के डी एस मधल्या ज्या जाती आहेत, उदाहरणार्थ के डी एस सातशे सव्वीस आहे, के डी एस नऊशे ब्याण्णव आहे, के डी एस सातशे त्रेपन्न आहे, या थोड्याशा हाय प्रोडक्टिव्ह आहेत आणि या जातीमध्ये शेंगामध्ये दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये अचानक पिवळे पानं पडत आहेत, म्हणजे त्याच्यामधलं अन्नद्रव्य पूर्ण वापरलं जात आहे.
हं. हं. हां. हां.
जर शेतकऱ्यांनी या जातीमध्ये पेरणीच्या वेळेस एक बॅग सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड वनची जर वापरली तर हा जो पिवळापणा दिसून येत आहे तो आपण टाळू शकतो.
हं. हं. बर.
म्हणून या ज्या जातीचं उत्पन्न आपण दहा क्विंटलपेक्षा जास्त घेणार आहोत,
पण तो पिवळेपणा मोजाकमुळे नाही, हां, अन्नद्रव्याची कमतरता.
मोझाईकमुळे नाही, तो अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे निर्माण होत आहे.
हां.
आणि बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना वाटतं की ही येलो मोझाईक आहे आणि हा पण येलो मोझाईक.
हां. हां, हां.
तर अशा वेळेस आपण सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड वनची एक बॅग पेरणीच्या वेळेस वापरली तर हा दोष आपण दूर करू शकतो.
हं. बरोबर.
आता आपण भविष्याचा विचार करूया.
हं.
भविष्यामध्ये हा रोग वाढणार नाही या दृष्टीने काय प्रयत्न केले पाहिजे?
हां. हां.
सर, मी आपल्याला हा आणि शेतकरी बांधवांना सांगू इच्छितोय की मध्य प्रदेशमध्ये काही भागामध्ये सोयाबीन पीक जर धोक्यात आलं असेल तर ते फक्त येलो मोझॅक रोगामुळे आलं.
हं. बापरे!
आणि आपल्याही भागामध्ये हा रो या रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून भविष्यात आपल्याला दोन तीन काळजी घ्यायची.
हां. हं.
पहिली जी काळजी घ्यायची आहे, मराठवाड्यामधल्या जमिनीसाठी किंवा जिल्ह्यांसाठी ज्या जातींची शिफारस करण्यात आलेली आहे अशा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या जातीचा प्रसार वाढला पाहिजे.
हं. बरं.
ज्या जाती किंवा ज्या जाती या रोगाला बळी पडत नाहीत अशा जातींचा लागवड मोठ्या प्रमाणावर झाली पाहिजे.
हं. बरोबर.
आणि एखादी जात किंवा ज्या जाती या रोगाला बळी पडत आहेत या जातीखालचं क्षेत्र आपण पूर्णपणे कमी केलं पाहिजे.
हं. हं.
ही पहिली बाब. दुसरी बाब जी आहे ती बिगर हंगामी सोयाबीनची लागवड कोणत्याही कारणास्तव होणार नाही यापुढे, याची काळजी घेतली पाहिजे.
हं. बरोबर.
बऱ्याच ठिकाणी सर तळे असतात, तळ्यामध्ये पाणी आहे किंवा पाण्याची उपलब्धता झाली आणि ऊसासारखं पीक त्या ज्या भागामध्ये असेल तर ऊसामध्ये सोयाबीन किंवा सलग सोयाबीन ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये घेण्याची पद्धत ही शेतकऱ्यामध्ये रूढ होत आहे.
हां. हं. हं. हां. हो, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
जी, तर अशा ठिकाणी जी बिगर हंगामी सोयाबीनची लागवड होत आहे ती आपण पूर्णपणे टाळली पाहिजे.
हं. हां.
या दोन बाबी जर आपण भविष्यात करू शकलो तर येलो मोझाईक या रोगाचा प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकतो.
हां. बरोबर.
आणि तिसरी बाब ही सामूहिकदृष्ट्या करावायची आहे.
हां.
येलो मोझाईक रोगाचा प्रादुर्भाव कुठल्याही एकट्या शेतकऱ्यांनी किंवा एका ग्रुपने नियंत्रण करून चालणार नाही, तर यामध्ये सामूहिकरित्या सर्व शेतकऱ्यांचा अंतर्भाव असणं आवश्यक आहे.
बरोबर.
सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या शेतावर येलो मोझाईक रोगांचा बंदोबस्त जर केला तर सुरुवातीलाच काही झाडं दिसल्यानंतर ती उपटून जर नष्ट केली तर या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन उत्पादक पट्ट्यामध्ये वाढणार नाही.
हा. म्हणजे मोहीम राबवली पाहिजे सगळ्या गावाने आणि जे तुमचे येलो मोजाईकने पिवळी पानं पडले ती झाडं सगळी उपटून नष्ट केली पाहिजे, म्हणजे सामूहिक.
येस, सा सामूहिक अ, अभियान शेतकऱ्यांनी हाती घेतलं पाहिजे.
हा.